नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शन प्रणाली आणि नियमामध्ये मोठा बदल. पेन्शन सुरू करताना पडताळणीसाठी बँकेत जाण्याची गरज नाही, तर थेट पेन्शनधारकांच्या बँक खात्यात होणार जमा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. देशामध्ये मोठ्या प्रमाणावर पेन्शनधारक असून दरवर्षी निवृत्त होणाऱ्यांची संख्या देखील मोठी असते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या पी एफ आणि पेन्शन संदर्भातील महत्त्वाच्या बाबीचे नियमन केले जाते. कर्मचारी निवृत्त झाल्यानंतर पेन्शन सुरू करताना पेन्शनधारकांना पडताळणीकरता बँकेत जावे लागते. यासोबतच बऱ्याच गोष्टी पेन्शनधारकांना करणे भाग असते. परंतु आता यामध्ये बरेच नियम बदलण्यात आले असून पेन्शनधारकांना पेन्शन मिळण्याच्या नियमातील बदल आता खूप फायदेशीर ठरणार आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनी शुक्रवारी कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टमची पायलट चाचणी यशस्वीपणे पूर्ण केल्याची घोषणा केलेली आहे. आता पेन्शन सुरू करताना पेन्शनधारकांना पडताळणीसाठी बँकेत जाण्याची गरज भासणार नाही. तसेच पेन्शन सुरू होत असताना थेट पेन्शनधारकांच्या बँक खात्यात ते जमा होणार आहे. कोणत्याही बँकेच्या शाखेत तसेच देशात आता कुठेही मिळण्यास सोयीस्कर होणार आहे. C P P S pension योजनेमुळे आता पेन्शनधारकांना देशातील कोणत्याही बँकेच्या शाखेतून पेन्शन घेता येणार आहे. त्यांच्या नवीन पेन्शन प्रणाली अंतर्गत पेन्शनधारकांना बँक बदलताना किंवा खाते हस्तांतरित करताना पेन्शनसाठी आता बँकेत जाण्याची गरज नाही. तर पेन्शनधारकांना देशातील कोणत्याही बँक आणि कोणत्याही बँकेच्या शाखेतून आता पेन्शन मिळणार आहे. त्यामुळे रिटायरमेंटनंतर जे कर्मचारी गावी जाऊन राहतात त्यांच्यासाठी हा एक मोठा दिलासादायक असणार आहे. पेन्शन प्रणालीविषयीची पायलट चाचणी एकोणतीस ते तीस ऑक्टोबर रोजी पूर्ण झाली असून या प्रणालीनुसार आता देशातील लाखो पेन्शनधारकांना फायदा होणार आहे.